नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique academy पुण्याच्या वतीनं अधिकारी संवाद मालिकेमधलं आजचं पुष्प निश्चितच आकाश यांचं दोन हजार एकवीसच्या बॅचमध्ये पी एस आय पदी निवड झाल्याबद्दल त्या ठिकाणी the unique अकॅडमीच्या वतीने पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आकाश.
आभार सर.
आकाश, निश्चितच ग्रॅज्युएशनमध्ये असताना देखील तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये हा दुसरा अटेम्प्ट आहे तुमचा.
हो सर.
विद्यार्थ्यांना असं वाटतं की तीन चार पाच असे अटेम्प्ट झाल्यानंतरच परिपक्वता येते. तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये एकदा दुसऱ्या अटेम्प्टमध्येच तुम्ही पूर्व मुख्य परीक्षा आणि फायनल पद मिळवू शकलात. याचं काही अभ्यासाचं नियोजन कसं केलं तुम्ही या कालावधीमध्ये?
सर, मुळातच मी एम पी एस सी करण्याचा निर्णय हा खूप बारावी झाल्यानंतरच घेतला होता. बारावीला माझं कॉमर्स होतं, त्याच्यानंतर एम पी एस सी करायची किंवा पी एस आय व्हायचं आहे ह्याच्यामुळं मी बारा बारावीचं जे कॉमर्सचं शिक्षण होतं ते बंद केलं आणि मी त्याचं आर्ट्समधून ॲडमिशन घेतलं. त्याचा फायदा असा झाला की जे आर्ट्सचा सिलेबस होता तो एम पी एस सीला थोडा पॅरलल होता, त्याच्यामुळे मला ते सिलेबसमध्ये त्याचा इकडेही फायदा झाला आणि आर्ट्सचा पण अभ्यास करायला लागला आणि मला अभ्यास करायला खूप जास्त वेळ भेटला.
बरोबर, करेक्ट,
जो माझा पदवीचा कालावधी आहे तो मला इकडे अभ्यास करण्यासाठी भेटला. त्याच्यामुळे निश्चितच फायदा असा झाला की जेव्हा माझी पदवी दोन हजार वीसला पूर्ण झाली तेव्हा दोन हजार वीसच्या पी एस आयच्या प्री पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा तसेच ग्राउंड मी एकाच म्हणजे पहिल्याच अटेम्प्टमध्ये क्लिअर झालो आणि इंटरव्ह्यूला पण पोहोचलो, पण मला सहा मार्काने माझी पोस्ट गेली.
अटेम्प्टमध्ये पूर्ण, करेक्ट.
पण योग्य मार्गदर्शन आणि सहकार्य यांच्यामुळे मी दोन हजार एकवीसच्या परीक्षेमध्ये साठ मार्काची लीड लीड घेऊन आत्ता दोन हजार एकवीसमध्ये पी एस आय झालो.
नाही आकाश, एकंदरीत तुमच्या या अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये तुमच्या मित्रांचं खूप मोठं योगदान आहे.
हो सर.
निश्चितच याच्यामध्ये प्रमोद असतील, त्याच्यामध्ये धीरज आहे, त्याच्यानंतर संतोष आहे, हे सगळेजण तुम्ही एकत्र अभ्यास केलात. हे ग्रुप STUDY चं काय यशाचं गमक कसं केलं तुम्ही हे सगळं?
सर, ग्रुप STUDY चा फायदा असा झाला की दोन हजार अठराला धीरज सरांच्या आम्ही संपर्कात आलो. धीरज सरांचं एक वैशिष्ट्य असं की दोन हजार सतराची फायनल मेरिट लिस्टमधील सिलेक्टेड बट not recommended, त्याच्यामुळे ते बाहेर पडले होते. त्यांचा फायदा असा झाला की त्यांना आम्ही टचमध्ये होतो, म्हणजे अभ्यास करतानाच्या छोट्या छोट्या गोष्टी असतील, प्रश्नपत्रिका असतील, मागील वर्षाचे पेपर्स असतील, टेस्ट सिरीज सोडवायचे जे सराव असेल ते आम्ही सोबत सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या आणि सोबतच अभ्यास केला.
बरोबर.
फायदा नियोजन असं होतं की सर आम्ही सकाळी सात ते अकरापर्यंत किंवा बारापर्यंत STUDY करायचो आणि बारा ते एक किंवा अकरा ते बारा असं म्हणजे टेस्ट पेपर सॉल्व करायचो, रोज टेस्ट पेपर सॉल्व करायचो. आणि आम्ही जे पाच विद्यार्थी होतो लायब्ररीमधले ते सोबतच बसायचो अभ्यासाला, टेस्ट पेपर सॉल्व करायला आणि सोबतच उठायचो. आणि टेस्ट पेपर सॉल्व केल्यानंतर त्याचं डिस्कशन असेल की एक जेवणानंतर दुपारी एक एकला जेवण झालं की त्याचं डिस्कशन आम्ही सोबत करायचो.
बरोबर, करेक्ट
त्याचा फायदा असा झाला की रोज आमचे शंभर क्वेश्चन जे प्रश्न आहेत, आपण म्हणता की सराव केला पाहिजे, कारण परीक्षा ही वाचण्याची नाही सर, ही सरावाची परीक्षा आहे. तिथे तुम्हाला एका तासामध्ये शंभर क्वेश्चन टॅकल करायचे असतात.
correct correct,
त्याच्यामुळे ते त्याचा इतका सराव झाला की आम्ही जवळजवळ सर तुम्हाला खोटं वाटेल, आम्ही जवळजवळ परीक्षेच्या आधी दोनशे ते अडीचशे पेपर टेस्ट पेपर सॉल्व्ह केले होते प्रिलिमसाठी आणि तसंच मेन्ससाठी पण.
very good.
आणि जे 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 आपल्या मार्केटमध्ये पेपर असतील तुम्ही सगळ्यांचे पेपर घ्या आणि सगळ्यांचे सॉल्व्ह करा. ह्याच्यामुळे काय होईल की एक तुम्हाला एक अप्रोच येईल की क्वेश्चन जरी अननोन क्वेश्चन आला तरी तो टॅकल कसा करायचा, कारण तुमचा जेवढा ऑब्जेक्टिव्हचा सराव होईल जास्तीत जास्त त्याच्यामुळे तुम्हाला फायदा होईल की जेव्हा जे ॲक्च्युअल पेपरमध्ये जो तुम्हाला प्रेशर असतं ते फील होणार नाही, कारण सरावच एवढं जास्त.
पण आकाश, जनरली आता आमचा अनुभव येतोय की विद्यार्थी मित्र जे ऐकतात महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून, पेपर सोडवण्याची खूप भीती वाटते त्यांना. का भीती वाटते, काय कारण असेल आणि ह्या भीती कमी कशी करायची मग?
सर सर तुम्हाला खोटं वाटेल पण जेव्हा मी पहिला पेपर सॉल्व्ह केला होता कंबाईनचा तेव्हा माझा पहिल्या पेपरला स्कोअर एकोणीस होता शंभरपैकी. पण आणि खूप टेन्शन आलं होतं कारण त्याच्या आधी मी एक दोन एक वर्ष कंटिन्यू अभ्यास करत होतो, कारण पेपरचा सराव नव्हता.
कर
जेव्हा टी वायला होतं तेव्हा पेपर चालू केले स सोडवण्यासाठी आणि तेव्हा मी धीरज सरांशी भेटलो की सर म्हटलं माझ्याच्याने काय होणार नाही म्हटलं, कारण एवढे वर्ष अभ्यास करून पण माझा फक्त एकोणीस स्कोर होतं. सर म्हटले काय नाही होत, चिल राहा, एक महिनाभर पेपर सॉल्व्ह करू आपण रोजचे रोज, काय रोज एक दोन मार्क तरी तुझी प्रोग्रेस झाली तरी ते, कारण इथला स्कोर तुझा फायनल नाही, तुला परफॉर्मन्स एकदम आयोगाच्या पेपरला द्यायचा आहे.
बरोबर बरोबर नक्की
त्याच्यामुळे तू आता फक्त पेपर फोकस कर, ज्या गोष्टी चुकतात त्या रिकॉल कर, कुठले गणितं चुकतात ते सराव कर, तसेच जो पॅटर्न आहे आयोगाचा तो फॉलो कर.
हम्म
तसेच आम्ही रोज पी वाय क्यू पण करायचो सर. पी वाय क्यू करण्याची एक पद्धत मला सांगावीशी वाटते विद्यार्थी मित्रांना की जेव्हा आम्ही एखादा टॉपिक वाचायला घ्यायचो तेव्हा तो टॉपिकवर क्वेश्चन कसे विचारले, जे मागील वर्षाचे पेपर आहे, समजा जर भारताचा किंवा महाराष्ट्राचा जो कंबाईनसाठी सिलेबसचा महाराष्ट्राचा भूगोल आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल आहे, जर प्राकृतिक भूगोलामध्ये आयोगाने तो वाचायच्या आधी आम्ही आयोगाने विचारलेले प्रश्न वाचून घ्यायचो की प्राकृतिक भूगोलावर प्रश्न कसे विचारले, मग नद्यांवर असतील किंवा डोंगरांवर असतील की शिखरांची उंची असेल, ते सगळं वाचून घ्यायचो आधी.
नक्की
एक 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 पंधरा वीस पंधरा किंवा वीस मिनिटात आम्ही ते रिडिंग करून घ्यायचो की आयोगाने कसं पॅटर्नने विचारले, आणि ते ठेवून दिलं की लगेच प्राकृतिक भूगोलचा टॉपिक वाचायला घ्यायचो. त्याच्यामुळे आमचा अप्रोच असा असायचा की आयोगाला काय पाहिजे ते आपण सगळ्यात पहिल्यांदा वाचलं पाहिजे आणि ते ती क्लिअर क्लिअरिटी असली पाहिजे.
तयार केलं
त्याच्यामुळे निश्चितच त्याचा फायदा झाला की प्रिलिम जेव्हा प्रिलिमचा रिझल्ट लागला की आमचे सगळ्या ग्रुपचे मेंबर जवळजवळ जेवढं मेरिट आहे त्याच्यापेक्षा पाच ते दहा मार्क प्लस होते.
प्लस वन काय, व्हेरी गुड.
असं हो.
नक्की. तुम्ही अकरा वाजता ते अकरा ते बारा ही वेळ बरोबर आयोगाच्या धर्तीवर निवडली, याचं नियोजन कसं केलं? म्हणजे मग सकाळी सात पासून अकरा पर्यंत अभ्यास करायचा तुम्ही सगळ्या ग्रुपमध्ये, मग चुकलेले प्रश्न देखील आपल्याला काही बरोबर उत्तरं भविष्यामध्ये मिळवून देतात. विद्यार्थी मित्रांना काय सजेस्ट कराल की कमी मार्क आले तरी डिसमूड होतो त्यांचा?
जेव्हा तुम्ही टेस्ट पेपर सोडवता सर तेव्हा कितीही कमी मार्क येऊ द्या, कारण ते शंभरपैकी शंभर जरी चुकले ना तरी ते आपल्याला वैयक्तिक शंभर प्रश्न आपण कुठे चुकतोय हे सांगत असतात. कारण जेव्हा माझा स्कोर एकोणीस आला तेव्हा माझे जे बाकीचे एक्क्याऐंशी प्रश्न आहेत, एक्क्याऐंशी प्रश्न आहेत ते मला सांगत होते की तू एक्क्याऐंशी वेळा कुठं चुकतोय, कुठे कुठे.
बरोबर.
बऱ्याच वेळा काय होतं, मी वाचलेला टॉपिक असतो तरी माझं उत्तर चुकत असतं, कारण मला ते त्या अँगलनी मी त्या वाचत नाही, त्या अँगलनी त्या प्रश्नाला मी बघत नाही, त्याच्यामुळे चुकतो. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. आयोगाचे मागचे पेपर जे आहे ते सॉल्व्ह केलेच पाहिजेत, कारण ते आपलं एक राजमार्ग आहे किंवा आयोग कोणत्या दिश दिशेने प्रश्न विचारते त्याचा नक्कीच फायदा होतो.
आयोग समजून घेण्याचं ते एक माध्यम आहे आपल्यासाठी, बरोबर.
हो, माध्यम.
पण आकाश, मला असं वाटतं की जसं आता तुम्ही म्हणताय की जे चुकलेले प्रश्न आहेत, चुकलेल्या प्रश्नावरती काही न वाचलेले, न ऐकलेले, न कधी बघितलेले प्रश्न कसे टॅकल केले तुम्ही? अननोन प्रश्न.
सर, अननोन प्रश्न टॅकल असं झालं की सरावच इतका झाला होता की आयोगान जेव्हा अननोन प्रश्न विचारायचो, जेव्हा आयोग त्यावेळेस काहीतरी पर्यायामधून असेल किंवा जे ऑब्जेक्टिव्ह असतात, जे चार पर्यायामधून एक चुकीचा सेंटेन्स असेल किंवा जे एकदम सिलेबसच्या बाहेर आहेत तिथं थोडे आपण रिस्क घेऊ शकतो, कारण इतर विद्यार्थी तिथं काय करतात, अटेम्प्ट कमी करतात.
हम्म बरोबर,
जे नवीन विद्यार्थी आहेत ते आम्हाला असं सांगतात की आमचा एका तासामध्ये पेपरच वाचून होत नाही, पण अननोन जे प्रश्न असेल ते स्किपच करतात. पण तिथं आपण थोडी रिस्क घेतली पाहिजे, कारण स्पर्धा प्रचंड आहे सर, कारण त्याच्यामुळे तुम्हाला तिथे रिस्क घ्यायचीच आहे.
करेक्ट,
कारण आता आपण पाहतोय कंबाईनचं प्रिलिमचंच मेरिट पंचावन्न पन्नास क्रॉस करतोय पी एस आयचं, त्याच्यामुळे एक अननोन क्वेश्चन तुम्ही जितका जास्तीत जास्त सराव कराल, आयोगाचे पेपर, आयोगाच्या पेपरमध्ये पण काय काय अननोन क्वेश्चन असतात त्याची उत्तरं कशी दिलेली आहेत त्याचा अनालिसिस करून त्याचा आपण निश्चितच फायदा करून घेऊ शकतो.
नक्की नक्की. आकाश, मग साधारणतः हे अटेम्प्शन रेशो किती ठेवावा असं वाटतं तुम्हाला साधारणतः?
सर, मला असं वैयक्तिक मी माझं सांगतो, आता प्रत्येकाचा वेगळा अँगल वेगळा असतो, पण मी मॅक्सिमम अटेम्प्ट करायचो, ज मिनिमम नाईंटी फाईव्ह किंवा शंभरपैकी शंभर पण अटेम्प्ट केलेले आहेत मी.
अँगल वेगळा आहे. करेक्ट करेक्ट,
त्याच्यामुळे जास्तीत जास्त काय व्हायचं की माझा आधीचा सराव आणि आयोगाच्या पेपरची जास्तीत जास्त उजळणी ह्याच्यामुळे मला एक अप्रोच होता की आयोग कोणत्या अँगलनी प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर काय असू शकतो, त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त अटेम्प्ट ठेवले सर.
नक्की नक्की. निश्चितच आकाशने दिलेलं मार्गदर्शन आपल्याला निश्चित उपयुक्त ठरलंय. पहिल्या अटेम्प्टमध्ये सहा मार्कात पोस्ट गेलेल्या आकाशने महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमधून महाराष्ट्रात सहावा आलेला हा विद्यार्थी मित्र आहे. निश्चितच इंटरव्ह्यूला खूप चांगले मार्क त्यांना मिळालेत. भविष्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दिलेलं मार्गदर्शन आपल्या युनिक अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा हा एक उपक्रम आहे. त्याबद्दल आकाशने वेळ दिला तोपर्यंत त्यासाठी मी त्यांच्या हार्दिक त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या राज्यसेवा मुख्य परीक्षा आकाश देणार आहे, त्यांच्यासोबत त्यांचे मित्र पण आहेत, त्यांना येणाऱ्या राज्यसेवेसाठी आणि भविष्यामध्ये UPSC च्या माध्यमातून देखील त्यांनी करिअरकडे अगदी नवीन वाट चोखंदळतील ते निश्चितच, त्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा the unique अकॅडमीच्या वतीने.
Thank you sir, thank you sir, thank you so much sir.
धन्यवाद आकाश, धन्यवाद मित्रांनो.
आभार.